आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
राधानगरी येथील मोफत डायलिसिस सेवा केंद्राचा लाभ सामान्य नागरिकांनी घ्यावा, आमदार प्रकाश आबिटकर यांचे आवाहन.
आमदार झाल्यानंतर मी पहिल्यांदा राधानगरीत आलो आणि मला सांगायला आणि मला स्वतःला खूप अभिमान वाटतो की एका चांगल्या कामाच्या निमित्तानं आपण तिसऱ्या टर्मची सुरुवात करतो. खरं तर अनेक कार्यक्रमांची उद्घाटन युवराज आपल्याला घेता आली असती, पण अत्यंत चांगलं की जे लोकांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे अशा एका सेवेचा शुभारंभ करून आपण आपल्या तिसऱ्या टर्मची सुरुवात करतोय. त्यामुळे मी पहिल्यांदा मनापासून सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करेन. खरं तर डायलिसिसचं युनिट आणि त्यासाठीची धावपळ, ज्याला म्हणजे काय म्हणतात, जो पेशंट असेल त्यालाच त्याचं दुःख कळतं. जे जे पेशंट ज्यांच्या ज्यांच्या घरात आहेत त्या सगळ्या लोकांना डायलिसिस बद्दलचे हाल आणि अपेष्टा आणि अवस्था खूप गंभीर परिस्थिती आपल्या सगळ्यांना कळते. आणि असं काम आपल्याकडं आपल्या सगळ्या यंत्रणेच्या मार्फत, शासकीय यंत्रणेच्या मार्फत व्हावं आणि त्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना व्हावा यासाठीच आजचा हा धावपळ आणि धडपड होती. मी यासाठी प्रयत्न करणाऱ्या, सहकार्य करणाऱ्या आमच्या इथल्या तालुक्याच्या अधिकाऱ्यांपासून, आमच्या जिल्ह्याच्या सिव्हिल सर्जनांच्या पासून या विषयाच्या संबंधित असणाऱ्या सर्व यंत्रणेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ही सुविधा 5 इथं आपले एकूण कॉट्स आहेत आणि मला वाटते 5 पेशंट्स एका वेळेला त्याचा लाभ घेऊ शकतील अशी परिस्थिती आहे. आपण अधिकाधिक चांगल्या पद्धतीने इथल्या तालुक्यातला एकही माणूस आता कोल्हापुरातल्या दवाखान्यात जाणार नाही याची काळजी घेण्यासंदर्भातलं जे काही उपाययोजना करायला पाहिजे ते आपण करावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर तुम्हाला सांगतो, गारगोटीमध्ये तानाजी सावंत साहेबांच्या हस्ते उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन आम्ही केलं आणि त्याच वेळा खूप धावपळ करून मी मागणी केली आणि तानाजी सावंत साहेबांनी आणि आमच्या सिव्हिल सर्जन मॅडमनी सांगितलं मला की ताबडतोब आम्ही चालू करतो, पण अजून काय मॅडम चालू झालं नाही. त्यामुळे आता तुमचे कार्तिकेयन आले तर कार्तिकेयन आणि तुम्ही मला हे आटोपल्यानंतर चहा पिता पिता त्या दोन्हीचा गारगोटी आणि आजऱ्याची सुद्धा तारीख मला दिली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण ते चालू केलं पाहिजे. पण त्या अनुषंगाने एक गोष्ट मात्र मी आपल्याला सांगतो की तिथं घोषणा झाली आणि घोषणा झाल्यानंतर एक आमचे मित्र अनप गावातले एक मुस्लिम आमचे मित्र आहेत की जे परदेशात म्हणजे दुबईला असतात आणि त्यांच्या आई वारल्या म्हणून मी त्यांना भेटायला गेलो. ते दुबईत होते, 12 दिवसानंतर मी गेलो होतो, पण त्याच्या मिसेस मात्र मला एकट्या सांगत होत्या. त्यांनी काय सांगितलं HP, त्या म्हटलं की ज्या दिवशी तुमची घोषणा झाली की गारगोटी डायलिसिस सुरू होणार आहे, कारण त्या पेशंट होत्या डायलिसिसच्या, दर दिवशी सकाळी डायलिसिसला दर 2 दिवसांनी त्यांना कोल्हापूरला जायला लागायचं. 4 वाजता उठायचं, 4 वाजल्यापासून आटपून 5, 5:30, 6ला गाडी पकडून गारगोटीत यायचं, गारगोटीतनं कोल्हापुरात जायचं, तिथं नंबर लावून गेल्यानंतर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत डायलिसिस करून गारगोटीतनं अनपमध्ये जाईपर्यंत त्या बिचारीला नाकी व्हायचं. आणि ती घोषणा ऐकल्यानंतर ते इतक्या खुश होते की आता आंबेडकर साहेबांनी घोषणा केली आहे, त्यामुळे डायलिसिस सेंटर होणार आहे आणि मी आता मला अगदी चांगली सुविधा होणार आहे. पण दुर्दैवाने तिला आम्हाला काही डायलिसिस करता आलं नाही. म्हणजे किती महत्व त्या डायलिसिसचं आहे बघा, तो पेशंट गेला. त्यामुळे या डायलिसिसचा उपयोग सुद्धा आमच्या तालुक्यातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे इथं जे काम करतील त्या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कामाची अतिशय जबाबदारीने प्रत्येक माणसाचा आशीर्वाद मिळेल असं काम करूया. आणि दुसरं राहिलेल्या दोन्ही गोष्टींसाठी आमच्या मॅडमांनी आपण सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून तेही काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू करूया. खरं तर राधानगरी दवाखान्यातल्या सगळ्या सुविधांबद्दल ज्या पद्धतीनं चंद्रशेखर भाऊंनी सांगितलं की ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या पत्रकार मंडळी आपण सगळ्यांनी सुद्धा मांडल्या पाहिजे. मला खूप अभिमान वाटतो इथं डॉक्टर शेट्टी बसले आहेत आणि डॉक्टर गवळी आहेत. कोरोनाच्या पिरियडमध्ये आपल्या सगळ्यांना जर कुठला आधार असेल तर तो फक्त आणि फक्त आमच्या ह्या कोविड सेंटर राधानगरी आणि ग्रामीण रुग्णालय राधानगरीचा होता. अनेक लोकांनी लाखो रुपये खर्च केले पण त्यांचे जीव सुद्धा वाचले नाहीत. पण इथं जो जो माणूस आला तो मात्र आपला माणूस इथनं परत घेऊनच गेला आणि हे खूप मोठं काम आमच्या सगळ्या टीमने केलेलं आहे. आणि तेच काम नंतर सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण करत असताना मी परत सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करेन की महात्मा फुलेची स्कीम सुद्धा तुम्ही आम्हाला दिली. आता महात्मा फुलेची स्कीम दिल्यामुळे छोट्या छोट्या ऑपरेशनसाठी जे काय आम्हाला कोल्हापूरला जावं लागायचं ती सगळी ऑपरेशन्स आता इथं होत आहेत. विशेषतः डॉक्टर गवळी इथं असल्यामुळे सुद्धा लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना सगळी सेवा मिळणं, अधिक चांगल्या पद्धतीनं ही सगळे ऑपरेशन्स होणं याची गती वाढलेली आहे. ही गती अजून वाढली पाहिजे आणि अजून चांगल्या पद्धतीने या महात्मा फुले योजनेचा लाभ झाला पाहिजे. त्या सगळ्या लाभाबरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीचं डायलिसिसचं युनिट सुद्धा आता आपण सुरू करतोय. त्यामुळे ज्यासाठी डॉक्टर कोरांकडे, डॉक्टर जोशींच्याकडे किंवा CPRला आम्हाला सगळ्यांना जायला लागायचं ते डायलिसिससाठी, तो सुद्धा एक चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी इथल्या लोकांच्यासाठीची ती सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा उपयोग आमच्या तालुक्यातल्या लोकांच्यासाठी होईल. दुसरा मुद्दा आणखीन आहे की आता हे सगळं गर्दी वाढते आणि वाढलेल्या गर्दीमुळं परत भविष्यात सुद्धा अजून चांगल्या पद्धतीने हे हॉस्पिटल चालवलं पाहिजे. हे जेवढं खरं आहे तेवढंच मधल्या टप्प्यात मला आठवतंय की आपण सगळेजण असंच एका कामाच्या निमित्तानं किंवा उद्घाटनाच्या निमित्तानं जमलो होतो आणि त्यावेळेला सुद्धा आपण सगळ्यांनी एका गोष्टीची मागणी केली होती, ती म्हणजे मला वाटते प्रेत ज्या वेळेला आपण बाहेर एखाद्या पेशंटचे नातेवाईक असतात आणि दुर्दैवाने एखादा प्रेत इथं असेल तर ठेवायचं झालं तर ते प्रेत ठेवण्यासाठी जी आपल्याला जागा पाहिजे होती ती त्यासाठी आपण सगळ्यांनी मागणी केली होती आणि मला वाटतं ती सुद्धा युनिट आपण इथं सुरू केलं. त्याचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे ना, ते पण वापर करतात का लोक?
PM नाही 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 PM नव्हे, मॉर्चरी केबिन. म्हणजे आपण PM चालू केलं, मॉर्चरी केबिन चालू केली. सोळांकूरला प्रत्येक वेळा जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे एका बाजूला सोळांकूरचं सुद्धा व्यवस्थित चाललं पाहिजे, पण त्याचबरोबर राधानगरी आणि या परिसरातल्या सगळ्या लोकांसाठी इथं सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे म्हणून आपण सांगितलं, PWDला सांगितलं आणि मला वाटतं त्या पद्धतीने तीही सुविधा आपण सगळ्यांनी सुरू केली. आपण तारळ्याला उपजिल्हा रुग्णालय केलं आणि तारळ्याच्या उपजिल्हा रुग्णालयाचा अतिशय दिमाखात शुभारंभ झाला आणि आता त्याचं काम सुद्धा सुरू होईल. पण दरम्यानच्या काळामध्ये विशेषतः राधानगरीतल्या बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न असा पडला की राधानगरीतल्या बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न असा पडला की बहुतेक राधानगरीचं तारळ्याला नेले, त्यामुळे आता घोळ झाला, त्यामुळे बरेचसे लोक नाराज झाले. परंतु तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. राधानगरी हे तालुक्याचं ठिकाण आहे, इथं ऑलरेडी एक्झिस्टिंग ग्रामीण रुग्णालय आहे ते, त्यामुळे इथं आपण उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव ऑलरेडीच दिलेला आहे आणि तो पुढच्या टप्प्यात आता शासनाकडून मंजूर होईल आणि त्याचं काम सुरू होईल. त्याच्याशी तारळ्याचा काही संबंध नाही. तारळे हे विशेष बाब आहे, मुख्यमंत्र्यांच्या विशेष म्हणजे आमच्या प्रयत्नातनं, तारळेकरांच्या प्रयत्नातनं, संभाजीराव कुठे आहेत तर त्या सगळ्या तुमच्या प्रयत्नानंतर तुमच्या सगळ्या हे संभाजीराव आमचे तारळेकर संभाजीराव, तर आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं ते विशेष बाब म्हणून केलेलं आहे. पण इथं मात्र ऑलरेडी आपलं 30 बेडचं आपलं ग्रामीण रुग्णालय असल्यामुळे याचं उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतर करण्याचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे. ऑलरेडी बृहत आराखड्यात त्याची तरतूद आहे, त्यामुळे त्याच्याबद्दलची मान्यता घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये ते काम आपण सुरू करूया. पण त्यावेळेला मात्र ही जागा अपुरी पडेल आणि त्यामुळे ही अपुरी पडत असणारी जागा मात्र मग पुढे दीपकरावजी इथं तुम्ही म्हणताय ते बघा, नसेल तर गायरानात असेल, पण आपल्याला चांगल्या पद्धतीने भविष्याच्या दृष्टीनं इथलं काम चालू करावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा पुढे जाऊया. अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातल्या सर्व गोष्टींची प्रगती करत असताना म्हणजे रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टींमधलं अत्यंत महत्त्वाचं आरोग्याचं काम सुद्धा जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं राधानगरीकरांच्यासाठी आपण सगळेजण उपलब्ध करतोय आणि त्या उपलब्धतेमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण भर करतोय. त्यामुळे निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आमच्या आरोग्य विभागाच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. जास्तीत जास्त लोकांचे अतिशय चांगल्या पद्धतीनं फोन मला यावे. माझं वांदं नेमकी कुठं होतंय, लोकांना त्रास झाला की मला त्रास होतोय मॅडम, त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की लोकांना सांगावं साहेब, लोकांना सांगावं साहेब, गेलो दवाखान्यात एकदम चांगलं झालं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांनी सेवा दिली, बस मला काय लागत नाही. फक्त लोकांना त्रास झाला की मग मात्र लोक म्हणतात आमदार बी भडकतो, तर त्याला काय पर्याय नाही. आमदार हा लोकांचा प्रतिनिधी असतो, त्याचा व्यक्तिगत कोणाशी काहीच वाद नसतोय किंवा काम नसतोय. त्याचं काम एवढंच असतंय की ज्या शासनानं उपलब्ध करून दिलेल्या योजना आहेत, ज्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी आहेत, त्या सगळ्यांनी मिळून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून, तुम्ही शासकीय यंत्रणेतले सगळे प्रमुख म्हणून आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवायच्या आणि ते काम यापूर्वी राधानगरीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या सगळ्या टीमनं केलेलं आहे. तेच काम पुढे सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जाऊया अशा पद्धतीची विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीची अनेक कामं आपण सगळेजण करतोय. त्या सगळ्या कामांमधलं एक काम जे रखडलेलं आहे, आज सुद्धा PWDची SC मला भेटायला आले होते आणि मग मी त्यांच्यावरती जरा भडकलो. त्यांना एवढंच म्हटलं, अरे बाबा एवढं सगळं काम आम्ही केलं, पण हा तुमचा जो काय गारगोट कुठला तुमचा जो दाजीपूर रस्ता आणि तो भंपक कॉन्ट्रॅक्टरमुळे म्हटलं विनाकारण त्या निवडणुकीत सुद्धा आम्हाला ताप झाला. आणि मग ते 8 दिवसानंतर ते चालू करतो म्हटले. म्हटलं 8 दिवसांनी करून का उपयोग, निवडणुकीच्या आधी चालू केला असता तर त्याचा उपयोग झाला असता. कारण आपण किती कामं मंजूर केली सरपंच साहेब, ढेरे साहेब, जरी किती कामं आपण मंजूर केली तरी कॉन्ट्रॅक्टर सुद्धा चांगले लागतात. आणि जर एखादा कॉन्ट्रॅक्टर चुकीचा लागला तर जो काही त्रास होतोय तो लोकांना होतोय, आम्हाला लोकप्रतिनिधी होतोय. तसाच तो एक चांगली योजना हॅममधला खूप चांगल्या पद्धतीचा निधी असणार रस्ता. पण दाजीपूरचा आता युवराज तुम्ही सगळी मंडळी आहात, पुढच्या हसण्यापासून आमचे सर आहेत, सगळी मंडळी तुम्ही आहात, एवढा त्रास तुम्हाला सगळ्यांना झाला. फक्त आता पुढच्या 15 दिवसानंतर मात्र एक 15 दिवस परत ट्रॅफिक बंद करावं लागेल, कारण तो रस्ता अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याच्या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना सुद्धा थोडंसं सोसावं लागेल, तेवढी मानसिकता आपण ठेवा. अत्यंत चांगल्या पद्धतीने तो रस्ता करायचा. मधल्या टप्प्यामध्ये त्याचं काम काढून घ्यावं म्हणून आम्ही मंत्री महोदयांकडे सुद्धा वर्षभरापूर्वी गेलो होतो. परंतु मंत्री महोदयांचं म्हणणं असं पडलं होतं की बाबा हा माणूस हा मुळातच ब्लॅकलिस्टेड माणूस आहे, याला हे काम मिळायला नको पाहिजे होतं, पण ते दुर्दैवाने मिळालं. आणि आता ते एकदा जर आपण काढून घ्यायला गेलं तर एका बाजूला तो कोर्टात जाऊन क्लेम करेल आणि दुसऱ्या बाजूला हे काम तसंच पडेल. जसं तुम्ही आता बघत असाल मुंबई गोवा रस्ता सुद्धा अशा अवस्थेत आहे की कोकणातले सगळे आमदार खासदार.
आमदार साहेब, आपल्याला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. तिसऱ्या टर्मला आपण आमदार झालात. ही आमदारकी कशासाठी पाहिजे एक पहिल्यांदा प्रश्न आहे की सर्वसामान्य माणसांचे दुःख पुसण्यासाठी खरंच आज म्हणजे शंकर धोंडी पाटील कैलासवासी असतील, जाधव गुरुजी असतील, लेमनराव निकम सर असतील, त्या लोकांनी जे अभिप्रेत असणारा विकास जो आहे तो जर कुणी केला असेल तर तो आमदार प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेला आहे. आज आपल्याला माहिती आहे गवळी साहेब, फक्त एक उदाहरण म्हणून सांगतो, 97ला मी उपसभापती होतो आणि त्या 97 साली आमच्या कोलवणच्या तिथला एक माणूस, लॅप्रसीचे पेशंट मॅडम जास्त असायचे आमच्याकडं तालुक्यामध्ये, आणि रविवारी बाजार असायचा आणि रविवारी आम्ही डॉक्टरांना सुट्टी घ्यायला सांगत नसायचो PSCला, आणि त्या PSCला सुट्टी नसल्यामुळं की ते लोक मात्र रविवारी सगळे लोक भेटतात आणि म्हणून मॅडम ते आमच्याकडं यायचे. आता लॅप्रसी एकदा डिटेक्ट झाल्यानंतर त्याला महिन्याच्या महिन्याला गोळ्या त्यांनी घ्यायच्या, अशा पद्धतीचं हे होतं. आणि गोळ्या घेतल्यानंतर त्याचा तो लॅप्रसी म्हणजे बरा होतोय, 100% बरा होतोय. परंतु मी त्याला बघितल्यानंतर तो लंगडत चालत होता, त्याला कशाचंच हे नव्हतं आणि ST मिळायची नाही, मग इथं राधानगरीत यायचं.
मग म्हणजे का निघालायस, तर म्हटले तुम्ही औषध आज मॅडम डॉक्टर साहेब देणार आहेत म्हणून हे केलं. दुसऱ्या दिवशी पंचायत समितीच्या शेट्टी साहेब मिटिंगमध्ये आम्ही ठराव केला की कुठल्याही पद्धतीचा लॅप्रेसीचा पेशंट असेल, एकदा डिटेक्ट झाल्यानंतर त्या नर्सनं तिच्या घरात जाऊन त्याला औषधोपचार गोळ्या द्यायच्या, अशा पद्धतीचा धोरणात्मक निर्णय झाला. आणि त्याच्यानंतर आज शेट्टी साहेब एकदा लॅप्रेसी डिटेक्ट झाल्यानंतर त्या माणसाला, त्या पेशंटला घरी औषधोपचार सुरू होतोय. तसं या ठिकाणी डायलिसिस सुरू झाल्यानंतर की या राधानगरी तालुक्यातल्या ग्रामीण रुग्णालयाअंतर्गत येणाऱ्या सगळ्या लोकांच्या वरती, किंबहुना गोळीसाहेब तालुक्यातल्या सगळ्याच लोकांच्या वरती किंवा पलीकडल्या बुदर्गमध्ये असेल किंवा कागलमधले असतील, आजऱ्यामधले असतील, येणाऱ्या सगळ्याच रुग्णावरती चांगल्या पद्धतीचा उपचार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणजे राज्यामध्ये पहिल्यांदा असं डायलिसिस युनिट सुरू व्हायचं म्हणजे आमदार साहेब म्हणजे खरोखर धन्यवाद तुम्हाला द्यावे तेवढे थोडे फक्त. आणि त्याच्यामध्ये एक मॅडम आमदार साहेबांना एक सूचना आहे की आज आता आमच्याकडं मधुमेहाचं आणि त्याच्यानंतर हृदयरोगाचं अटॅकचं प्रमाण प्रचंड पद्धतीने वाढलेलं आहे. आज आता होतंय कसं की एखाद्या माणसाला अटॅक आल्यानंतर की समजा तो दवाखान्यात गेला तर त्यावेळी त्याचा ECG काढल्यानंतर तो नॉर्मल येतो, त्याच्यानंतर तुमचा ब्लड प्रेशर जरी बघितलं तरी नॉर्मल येते, ECG काढला तरी नॉर्मल येते. आणि मग त्याच्यानंतर कधी समजतंय की डॉक्टर साहेब काय म्हणतात की नॉर्मल सांगतात की तुम्ही इको करून घ्या. आता इको आमदार साहेब जर करायचा झाला तर त्याच्यामध्ये तिथं ती सोय नसते. आम्हाला ह्या 3.5 लाख लोकांच्या वतीनं आम्हाला आमदार साहेब तुम्हाला एकच विनंती आहे की ग्रामीण रुग्णालय ज्या ठिकाणी असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र ज्या ठिकाणी असतील, अशा सर्वच ठिकाणी इको मशीन जर आपण आम्हाला दिलं आणि तर सगळ्यात म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचा रुग्णांच्यावरती उपचार होतील आणि त्या माणसाला, रुग्णाला कशामुळं माझा काय होतोय, हृदयरोगाच्या संदर्भात काय अडचणी आहे हे समजून जाईल आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं औषध उपचारासाठी औषध म्हणजे आपल्या मधुमेहाची असतील किंवा आपल्या हृदयरोगाची जी औषधं असतील, ब्लड प्रेशरच्या गोळ्या याच्यासाठी सातत्यानं शासनानं पुरेसा असा निधी उपलब्ध करून.
कार्यक्रम होतोय हा, याची आम्ही म्हणजे आचारसंहितेच्या आधीच आम्ही हिची तयारी केली होती आणि आचारसंहिता झाली ना आमचं हे काम पूर्ण झालं. त्यामुळे मग साहेब येणार म्हणून आम्ही हे पुढे, कारण साहेबांनी एवढं म्हणजे तिथं सेक्रेटरींच्या जवळ बसून ते एक दिवसात तिथं डायलिसिस सँक्शन करून घेतले आणि डायलिसिस म्हणजे राधानगरी तालुक्यातील सर्व लोकांना खूप मोठी सुविधा आपल्याकडे मिळाली आहे. हॅपझर्ड यूज ऑफ ड्रग्ज, कुठलंही औषध स्पेशली पेनकिलर जे तुम्ही अंगदुखीसाठीची गोळी खाता ती किडनी फेल्युअरला जबाबदार असते. संध्याकाळी माणूस थकून भागून गेला की म्हणतो एक गोळी खाऊया, ती गोळी त्या किडनी फेल्युअरला जबाबदार आहे. आणि त्यामुळे आपल्याकडे 34,000 लोक आहेत आपल्या जिल्ह्यात ज्यांना किडनी फेल्युअर आहे. किडनी फेल्युअरचं कारण एकच आहे, हॅपझर्ड यूज, औषधाचा नको तेवढा वापर. कारण मेडिकलमध्ये गेलं ना, अंग दुखतंय बाबा, डोकं दुखतंय बाबा, गोळी दे, आणि ती गोळीच तुमची किडनी फेल करत असते. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आणि साहेबांनी यासाठी मोठा तोडगा आपल्या राधानगरी तालुक्याला आणलेला आहे. अजून आज एक महत्त्वाचं, आम्ही टीबी मुक्त भारतमध्ये आपलं 100 दिवसाचं अभियान 4 तारखेपासून सुरू झालं आहे. त्याचं उद्घाटनाचा सोहळा सकून सुद्धा आम्ही आज आमदार आबिटकर साहेब यांच्या म्हणजे त्यांनी उद्घाटन केलेलं आहे त्या टीबीच्या, म्हणून ती शपथ आपण आता घेतली. 100 दिवसात आपल्याला टीबीचं आपल्याला निर्मूलन करायचं होतं 25 साली, पण आता 25 येतच आलंय, म्हणून आपण 100 दिवसाचं अभियान राबवणार आहे. कोणालाही टीबी दिसेल त्याला पूर्ण व्यवस्थित ट्रीटमेंट होऊन तो पूर्ण बरा होईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यात जनतेचा सहभाग महत्त्वाचा आहे, त्यात कार्यकर्त्यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. म्हणून आज त्याचं पण उद्घाटन मी ठेवलं आहे. त्याचा बोर्ड मी छोटासा बाजूला लावला, कारण डायलिसिस महत्त्वाचं होतं. टीबीचं अभियान 100 दिवस चालेल, त्यात एकदा परत आम्ही साहेबांना बोलून, उद्या आम्ही सरपंचांना बोलून हा एक परत कार्यक्रम करणार आहे. अशा पद्धतीने आपल्या इथं ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे सर्व सर्व ऑपरेशन अतिशय चांगल्या पद्धतीने होतात. तुम्हाला अतिशय चांगले वैद्यकीय अधीक्षक लाभले आहे doctor Surekha Gaikwad. She is MD paediatrics आणि त्या नॅशनल असेसर आहेत आपल्या एनकॉसच्या. म्हणजे त्यांना जेवढं नॉलेज आहे तुमचं हॉस्पिटल उच्च करण्याचे, तेवढे कुठल्याही डॉक्टर नसेल, त्यांनी सगळे नॅशनलचे ट्रेनिंग घेतलेले. अशा पद्धतीने म्हणजे नशीबवान आहे राधानगरी की त्यांना एवढे चांगले अधीक्षक लाभले. आणि आता ही राधानगरी कशी पुढे न्यायचं ग्रामीण रुग्णालय, आणि ते जर 100 बेड झालं तर मग तुम्ही म्हणता तशा 2D इकोच्या सुविधासुद्धा आपोआपच येतील जर 100 बेड झालं राधानगरी तर. आणि ते मला वाटतंय साहेब आता करतीलच. साहेबांनी आजच माझ्याकडनं प्रस्ताव पण घेतलेला आहे. तरी मी सगळ्यांना या डायलिसिस युनिटला शुभेच्छा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.